प्रजासत्ताक दिन चिरायू हो संत सेवालाल महाराज महाविद्यालय व छत्रपती शाहू महाराज English medium school, Savali, Sadoba येथे दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात करण्यात आला. प्रथमतः शाळेत उपस्थित पालकांच्या हस्ते थोर पुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण करण्यात आले. तसेच त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिरुद्ध विठ्ठल खरतडे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या मैदानातून विद्यार्थ्यांची प्रभातफेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी घोषवाक्य वन फेरीचा आनंद द्विगुण केला. त्यानंतर फेरी तहसील कार्यालयासमोर आली. तेथे नायब तहसीलदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर दोन दोन विद्यार्थ्यांच्या रांगेत फेरी शाळेच्या मैदानात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या भाषणाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यात अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर कोणी गीतगायन केले. तसेच मागील आठवड्यात झालेल्या खेळाचे व विविध उपक्रमामध्ये प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा मेडल व शील्ड देऊन पालकाच्या हस्ते व शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकवृंदाच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. यानंतर सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून कार्यक्रम संपन्न झाला. यासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंदांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24, aapki awaz.